Deva Datta, Ramakrishna Hari, Shri Swami Samarth. नमस्कार. या तीन स्त्रियांनी महाशिवरात्री व्रत उपवास चुकूनही करू नये, मोठा अनर्थ घडेल. महाशिवरात्री व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानलं जातं. या व्रताला जेवढं महत्त्व आहे तितकंच महत्त्व व्रताच्या नियमांना आहे. जर हे महत्त्वाचे नियम पाळले गेले तरच आपण केलेल्या व्रताचे व सेवेचे फळ मिळते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या स्त्रियांनी महाशिवरात्रीचे व्रत चुकूनही करू नये, त्यांना कोणत्या संकटाचा सामना करावा लागेल आणि हे व्रत करत असताना आपण कोणत्या महत्त्वाच्या नियमाचे पालन केले पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. तर माहिती शेवटपर्यंत पहा आणि तुमचीही भगवान भोलेनाथावर श्रद्धा भक्ती असेल तर या व्हिडिओला मनापासून एक लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा शिवशंकर शंभो लिहायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. महादेवाचा अखंड कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. सर्वप्रथम नियम पाहूयात. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आलेली आहे. तुम्ही वर्षभरण्यामध्ये जितके काही सोमवार करता किंवा महादेवाचे जी काही व्रत केलेले वर्षभरामध्ये आपण करतो, या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला त्या सगळ्या व्रतात पुण्य आपल्याला एक फक्त महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे आपल्याला मिळतं. प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत जरूर केले पाहिजे. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र महाशिवरात्रीचे व्रत असते. ज्या मुलीने विवाह जमायला अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसापासून ज्या मुलींना स्थळ बघ बघतायत, ज्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुलं जरी असतील तरी त्यांना विवाह जमत नसेल, त्यांना इच्छुक अशी वधू मिळत नसेल तर त्यांनी सुद्धा महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे. लवकरच त्यांच्या विवाहाचा सुद्धा योग जुळून येईल. महादेवांना भोळे महादेव असे म्हटले जाते. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या जरी पाणी अर्पण केले म्हणजे पाण्यात आपण अभिषेक जरी केला किंवा बो <clears throat> बेलाचे एक पान जरी राहिले तरी महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात असं म्हटलं जातं. पण महादेवाची पूजा करताना नियमसुद्धा तितकेच कडक आहेत आणि त्या नियमाचे पालन आपण जरूर केले पाहिजे. त्या नियमाची माहिती आता ती तुम्हाला देणार आहे. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह सुद्धा महाशिवरात्री दिवशी झाला होता, त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याचे फूल, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर एरंडाचे फ फळ, बेलाचे फळ, तसेच ते पा पानं, वेगळ्या झाडाची पानं, फळसुद्धा अर्पण केले जातात. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्याचा वापर केला जातो, पंचामृताचा, त्याचबरोबर मधाचा सुद्धा वापर केला जातो.
पण हीच पूजा करत असताना नकळतपणे आपल्याकडून काहीतरी चुका घडतात जे आपण अजिबात कल्प कल्पनासुद्धा करत नाहीत. महादेवाच्या पिंडीवर अर्पण केला जातात जे महादेवाच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्जित आहे, ज्यामुळे महादेव आपल्यावर क्रोधित होत होतात. जितके भोळे आहेत त्यांच्या एकदम साध्याशा पूजेत प्रसन्न होतात, तितके लवकर क्रोधित सुद्धा होतात. त्यामुळे काही नियमांचे पालन आपण जरूर केले पाहिजे. महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपू राहू नका. शक्य पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. महिलांनी या दिवशी केस धुतले तरी चालतील. आंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी काळात तिळाचा वापर करायला हवा. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा कालसर्पदोष असेल तर तो निघून जाईल. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळ करताना तुम्हाला काळा तिळाचा वापर करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात घालू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा, अंमली पदार्थ या दिवशी अजिबात खायचे नाही. ज्यांना एखाद्या पदार्थाचे व्यसन असेल त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करत असताना व्यसनी पदार्थ खाऊ नये. कोणत्याही गोष्टीचे व्यसन करू नये. मग व्रत असे किंवा नसो, व्यसन करणे आपल्याला शरीरासाठी कधीही घातक आहे. पण प्रत्येकाने आपल्या आपल्या शरीराची काळजी स्वतः घ्यायला हवी आणि व्यसन करणे टाळायला पाहिजे. महादेवाच्या पिंडीवर हळदीच्या आणि कुंकवाचा वापर अजिबात करू नका, कारण महादेवाची जी पिंड आहे ती पुरुष तत्वाचा प्रतीक आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. हळद महिला वापरतात आणि कुंकूसुद्धा महिला आपल्या पतीचे दीर्घ आयुष्य वाढावं म्हणून लावत असतात. आणि भगवान महादेव जे आहेत सा सहाकारक आहेत, म्हणजे दृश्यांचा संहार करतात, आपल्याला संकटापासून वाचवतात. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर हळद कुंकू वाह वाहिले जात नाही. दुसरे कारण असे आहे की महादेवांनी वैराग्य अवतार धारण केले होता, म्हणजे गोसाव्याच्या अवतारात धारण केला होता. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म या गोष्टीचा वापर केला जातो. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर जर तुम्ही हळद कुंकू वाहत असाल तर या चुका इथून पुढे अजिबात करू नका. महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो, दह्याचा असो, पंचामृत असो, पाण्याचा असो किंवा मधाचा असो, कोणत्याही गोष्टीचा जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करत असतो त्यासाठी तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्याचा वापर करा किंवा आपल्याकडे जी तांबे असते त्याचा वापर करा, पण शंखाचा वापर अजिबात करू नका. शास्त्रानु शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य आहे. शिवपु पुराणातल्या एका कथेमध्ये असं सांगितलं आहे की शंखचूड नावाचा एक असुर होता, एक राक्षस होता आणि त्या राक्षसाचा वध महादेवांनी केला होता. त्यामुळे शंखाचा वापर महादेवाच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्ही जर आतापर्यंत महादेवावर अभिषेक करण्यासाठी शंखाचा वापर केलेला असेल तर तुम्ही महादेवाच्या चरणी क्षमा मागा आणि इथून पुढे अशी चूक अजिबात करू नका.
तुमचा प्रश्न असा सुद्धा येईल की मग विष्णूच्या पूजेमध्ये किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाला इतकं महत्त्व का देतो? तर शंखचूड नावाचा जो असुर होता, राक्षस होता, तो भगवान विष्णूचा भक्त होता. त्यामुळे विष्णूच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो. महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानाचा किंवा तुळशीच्या मंजिरीचा वापर अजिबात करायचा नाही. महादेवाच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण महादेवाची पिंड तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवून तिथे जाऊन पूजा करतात, पण असा अजिबात करू नका. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नका. ही गोष्ट पूर्णपणे वर्ज्य मानली गेलेली आहे. ही चूक तुम्हाला टाळायची आहे. महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्याची फुलं, त्याचबरोबर केवड्याची फुलं, केतकीची फुलं अजिबात व्हायची नाहीत. महादेवाच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या गेलेल्या आहेत. आता पुढचा जो नियम आहे तो तुम्हाला सांगणार आहे, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या नियमाचे पालन प्रत्येकाने केलेले पाहिजे. जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करतो, दह्याचा अभिषेक करतो किंवा पंचामृताचा अभिषेक करतो, तर त्यासाठी तांब्याचे भांडे किंवा तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत या पदार्थाचा अभिषेक करण्यासाठी तुम्ही एक एकतर स्टीलचा तांब्या वापरू शकता किंवा पितळीचा तांब्या वापरू शकता किंवा चांदीचे एखादं भांडं वापरू शकता, पण तांब्याच्या तांब्या अजिबात वापरायचा नाही. कारण दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ जेव्हा आपण तांब्याच्या भांड्यात ठेवतो तर तो खराब होतात, त्याचे विष बनतं. तर हे विष सा समान बनलेले पदार्थ आपण महादेवाच्या पिंडीवर वाहणं योग्य नाही. त्यामुळे तांब्याच्या भांड्यात वापर शक्यतो महादेवाच्या पूजेमध्ये तुम्ही टाळला तर बरं होईल. आता तुम्हाला असा सुद्धा प्रश्न पडू शकतो की जेव्हा आपण महादेवाची पूजा करतो तेव्हा माता पार्वतीची सुद्धा पूजा करतो असं असं आवर्जून सांगितलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पूजेमध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण केल्या जा जातात. त्यामध्ये काही गोष्टी खाण्यायोग्यसुद्धा असतात. म्हणजे महादेवाच्या आवडीचे नैवेद्य आपण ते तिथे अर्पण केलेले असतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महाशिवरात्रीचे व्रत सोडतो म्हणजे व्रताचे पारणे करतो, नैवेद्यामध्ये आपण जे पदार्थ अर्पण केलेले असतात ते अजिबात खायचे नाहीत. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये जे नैवेद्य आपण दाखवलेला असतो ते खाणं वर्ज्य आहे. यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागू शकतात. त्यामुळे महाशिवरात्रीचे नैवेद्य आपण अजिबात खायचा नाही. जर तुम्हाला हे पदार्थ विसर्जन करणं चुकीचं वाटत असेल तर मग महाशिवरात्रीच्या पूजे पूजा करत असताना तुम्हाला शालिग्रामाची सुद्धा पूजा कराय करावी लागेल, तरच तुम्हाला हे नैवेद्य खाता येईल. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या जोडप्यांनी या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे.
तुमचं महाशिवरात्रीचं व्रत असेल, उपवास असेल तर त्या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचं नाही, तर या दिव दिवशी दिवसभर झोपणे गरजेचे आहे. महाशिवरात्रीच्या सगळ्यात महत्त्वाचा नियम जो प्रत्येकाच्या घरात पाळला गेला पाहिजे आणि हा नियम जर आपण पाळला तरच आपल्या व्रताचे पूर्ण होईल असं म्हटलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरात वातावरण एकदम प्रसन्न ठेवायला हवे, आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायला, त्याचबरोबर आपल्या घरातील कोणत्या सदस्यावर आपण अपशब्द वापरू नये, आपल्यामुळे कोणाचं मन दुखावेल, आपल्या कोणी नाराज होईल अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये. आता पाहूया कोणत्या स्त्रियांनी महाशिवरात्रीचे व्रत उपवास करू नये. गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केले नाही तरीसुद्धा चालेल, कारण हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडलं जातं, यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे एखाद्या वर्षी व्रत नाही केले तरी चालते. तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवलं पाहिजे. ज्यांना सात महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील त्यांना बाळाच्या हालचालीची नक्कीच जाण जाणीव असतील. त्यासाठी तुम्ही पूर्ण आहार घ्यावा, म्हणजे जरी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी पण ते व्यवस्थितपणे घ्यावे. चांगलं जेवण करावं, अजिबात उपाशी राहू नये, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर गर्भवती महिलांनी या नियमाचे पालन जरूर करावे. वयस्कर वृद्ध व्यक्तीच्या महाशिवरात्रीचे व्रत शक्य नसेल, शरीर साथ देत नसेल तर नाही केले तरी चालेल. आणि व्रत करायचे असेल तर फल आहार पोटभर घ्यावा, मनोभावी पूजा केली, भक्ती केली तरी महादेव प्रसन्न होतात.
तिसरे व्यक्ती म्हणजे आजारी व्यक्ती, ज्यांची तब्येत ठीक नसेल, आजारी असेल तर हे व्रत करू नका, यामुळे आणखी त्रास होऊ शकतो. आणि जरी तुमची इच्छा असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊन घ्या, भरपूर प्रमाणात पेय पदार्थ घ्या, आपली श्रद्धा भक्ती महत्त्वाची. तर या तिन्ही व्यक्तींनी शक्य नसल्यास व्रत उपवास नाही केला तरी चालेल. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करत असताना ते वीस संख्येमध्ये अर्पण करावीत. म्हणजे एक तर तुम्ही एक बेलाची पान अर्पण करू शकता किंवा तीन करू शकता, पाच करू शकता, सात करू शकता, पण एक बेलाचे पान याचा अर्थ असा होतो की एक बेलाच्या पानाला तीन पान असतात, म्हणजेच तीन दलांचे मिळून हे एक पान तयार हो झालेले असते. त्यामुळे पानसुद्धा तीन दलांचे आहे.